आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापूर विकास मंच IT संकुल सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार. सोलापूर विकास मंचच्या पुढाकाराने सोलापूर इंडस्ट्रीज असोसिएशनच्या सहकार्याने सोलापूरच्या IT क्षेत्रात कार्यरत उद्योजकांची MIDC Sangli विभागीय अधिकारी वसुंधरा जाधव बिर्जे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सोलापुरात IT क्षेत्रात कार्यरत असलेल्या उद्योजकांच्या मदतीसाठी सोलापूर इंडस्ट्रीज असोसिएशनची सदैव साथ असून चिंचोळी MIDCमध्ये लोड शेडिंग विरहित 24 तास वीज पुरवठा, अद्ययावत अग्निशमन व्यवस्था, पोलीस चौकी, 4 तारांकित हॉटेल, 2 राष्ट्रीय बँका, ESIC दवाखाना, हायवे कनेक्टिव्हिटी ह्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध असल्याची माहिती SIAचे उपाध्यक्ष गणेश सुत्रावे यांनी दिली. सोलापुरात सुमारे 78 लघु व मध्यम आकाराच्या नोंदणीकृत IT कंपन्या कार्यरत असून त्या सगळ्यांना एकत्रित अतिशय भव्य दिव्य तथा सर्व सोयी सुविधांनी अद्ययावत चिंचोळी MIDCतील IT भवनमध्ये नाममात्र दरात सर्व सोयी सुविधांनी उपलब्ध झाल्यास सोलापूर हे जागतिक पातळीवर नवीन IT destination होईल, असा विचार मंचचे सदस्य विजय कुंदन जाधव यांनी त्यांच्या प्रस्ताविकेत केले. सोलापुरात कार्यरत उद्योजकांनी आजच्या बैठकीत मांडलेल्या सर्व मागण्यांचे प्रस्ताव सोलापूर विकास मंचकडे पाठवावे, या प्रस्तावावर योग्य ती कारवाई केली जाईल, असा सकारात्मक प्रतिसाद विभागीय अधिकारी वसुंधरा जाधव बिर्जे यांनी व्यक्त केला. हा विषय तडीस लावण्याचे आश्वासन सोलापूर विकास मंचने सोलापूरच्या IT उद्योजकांना दिले. यावेळी MIDC सोलापूरचे अधिकारी गणपत कोळेकर, इंडस्ट्रीज असोसिएशनचे उपाध्यक्ष गणेश सुत्रावे, सोलापुरात IT क्षेत्रात कार्यरत असलेले सारंग तारे, सुधीर माने, प्रदीप मोरे, अरविंद रंगा, रवींद्र कुलकर्णी, अतुल कोटा, महेश जिंदम, गुरु पलमूर, संगमेश्वर अंडेली, शंकर पाटील, तपन मंगनपल्ली, धनराज बगले, तेजस जक्कल, निखिल मोरे, रमेश वायचळ, मल्लिकार्जुन गिवारे, विजयराज बाहेती, प्रदीप दराडे, संगमेश्वर कांती, विक्रम गिड्डे, राज ममाणे, समर्थ अडकीर, राजेश कटारे, सुशुत्र मेहत्रास, समर्थ सरवदे, गंगाधर थळंगे, संतोष मोहोळकर, तेजस्वी गायकवाड, श्रीकांत हेडगे, ओंकार मठपती, सोहेल मुजावर, श्रवण पंडुवाले, जयवंत ओकेन, रमेश मनगारे, माऊली झांबरे, श्रीकांत अंजुटगी, अमित कामतकर, सोलापूर विकास मंचचे सदस्य केतन शहा, योगेन गुर्जर, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबोरे आदी मान्यवर सदस्य उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन विनायक दुधगी यांनी केले आणि उपस्थितांचे आभार योगेन गुर्जर यांनी मानले.